गेली 25 वर्ष mumbai महानगरपालिकेचं महापौरपद उबाठा, आजची उबाठा. गेल्या 25 वर्षामध्ये mumbai महापालिकेच्या स्थायी समितीचा अध्यक्ष आजच्या उबाठाकडे. अध्यक्ष महोदय, जी बजेट जे केवळ पाण्याचं बजेट आहे, त्या पिण्याच्या पाण्याच्या बजेटचं व्हॉल्यूम जरी बघितलं तरी 5 वर्षामध्ये 30,000 कोटी रुपये वायकर आपण खर्च केले. 30,000 कोटी रुपये खर्च 5 वर्षामध्ये. पिणारं पाणी घेणारी लोक मुंबईतली 1 करोड 40 लाख, आणि तरी सुद्धा 30,000 कोटी रुपये मुंबईकरांच्या खिशातनं तुम्ही काढलेत. एका परिवाराने काढलेत, एका पक्षाने काढलेत, एका स्थायी समितीने काढलेत. तुमच्या पक्षाने निर्णय केले, कंत्राटदार तुमच्या पक्षाने अपॉइंट केले, त्या कंत्राटदाराकडनं काम करून घेण्याची अपेक्षा तुमच्या पक्षाची होती. पण अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मिळालं काय बदल्यामध्ये? 24 तास 7 दिवस तुम्ही पाणी द्यायचं आश्वासन टी वॉर्ड मुलुंड आणि HS ward माझ्याकडे आश्वासन दिलं. स्वतः सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजींनी आश्वासन दिलं. अहो 24 तास सोडा, त्या 24 तास पाणी देण्याच्या कन्सल्टंटला तुम्ही करीब करीब 450 करोडपर्यंत खर्च केला. तो कन्सल्टंट पण विदेशातनं आणलात. तुम्हाला भारतातल्या, मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या कन्सल्टंटवर भरोसा नसेल, कदाचित तुमची भूमिका आंतरराष्ट्रीय दर्जाचं कोणी आलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय दर्जाचा आणा, अंतराळातून आणा, पाणी तर द्या. अध्यक्ष महोदय, 30,000 कोटी रुपये गेले, 450 कोटी रुपये कन्सल्टंटवर गेले. या 30,000 कोटी 5 वर्षात गेल्यानंतर सुद्धा पिण्याचं पाणी अंतिम शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलं नाही. याची चौकशी लावा, याचं ऑडिट करा. श्वेतपत्रिका ही माझी मागणी आहे. 30,000 कोटीचा हिशोब आणि त्याच्यावर कन्सल्टंटचा खर्च, त्यातला गैरव्यवहार, ही माझी त्या ठिकाणी चौकशीची मागणी आहे अध्यक्ष महोदय.